Kopargaon तालुक्यातील जेऊर पाटोदा येथील नागेश शिवराम चव्हाण हे दिनांक सतरा जानेवारी रोजी सायंकाळी घरात कुणालाही न सांगता निघून गेल्याची तक्रार नागेशची पत्नी सृष्टी नागेश चव्हाण यांनी शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या खबरीवरून शहर पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल करण्यात आली होती. मिसिंग होऊन दोन महिने झाले, अद्यापही नागेश शिवराम चव्हाण यांचा शोध न लागल्याने नागेशची पत्नी सृष्टी, बहीण रुबीना बक्या काळे, भाऊ खलनायक शिवराम चव्हाण, भाऊजाई चांदनी खलनायक काळे व दाजी बक्या काळू काळे यांनी Kopargaon तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. बेपत्ता नागेश शिवराम काळे यांच्या पत्नीने शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नागेश शिवराम चव्हाण यांची कोकमठाण येथे गट क्रमांक चारशे तीस ऑब्लिक नऊ ही वडिलोपार्जित शेती असून ती शेती विकण्यास, जमीन विक्री करण्यास विरोध करीत होते व यावरून भाऊबंदात नेहमी भांडण होत होतं. तसेच याच कारणावरून नागेश शिवराम चव्हाण यास तू आम्हाला जमीन विक्री करण्यास संमती दे, नाहीतर तुला गायब करू असे नेहमीच त्यांचे नातलग म्हणत. दिनांक बारा एक दोन हजार चोवीस पासून नागेश शिवराम काळे हा बेपत्ता झाला आहे.
ना बक्या काळे म्हणते मी, नागेश शिवराम चव्हाण नागेशची बहीण म्हणते मी का माझा भाऊ आज तीन महिने झाला गायब झालेला आहे. पोलिसाला एवढीच विनंती करते maharashtra पोलिसांना का माझा भावाचा तपास मला पाहिजे. मी दहा वेळेस गेली पोलीस पोलीस चौकीमध्ये, ते मला नुसतं नादी लावून बाहेर काढतात, नादी लावून बाहेर काढतात. हो हा हा करतो करतो हा हा करतो करतो आणि कुठं गाडी काढना, कुणाचा तपास घ्यायना. त्यांना म्हणलं शाडी तपास सोडा साहेब, समीचे सरकारी कुत्रे असेल ती सोडा, सगळ्या पारध्यांची चौकशी करा आणि माझा भाऊ मला पाहिजे. का आमची कशी आहे का दहा एकर मध्ये जमीन मध्ये आई बापू माझे शिवराम शांताबाई चव्हाण हे वारले गेलेत, ह्यांच्या माग लोन लागली गेली ती माझ्या भावांची आणि माझी. त्याच्यामुळे मी म्हणते भावकीचे बी तपास घ्यायचे आणि सोयऱ्या धाऱ्याचे बी तपास घ्यायचे. माझा भाऊ तपास लागलाच पाहिजे. हीच दहा बोनटी विनंती मागते, मला इष्टिक नकोय, अं, माझा भाऊच पाहिजे मला. ही भावकीला बी सांगते, सरकारला बी मानते मानते आणि maharashtra पब्लिकाला बी सांगते की माझा भाऊ मला सुखरूप पाहिजे, माझा भाऊ मला सुखरूप पाहिजे. मी साहेब हिंडून थकले maharashtra मध्ये, माझे कोणी विचारच करा ना, म्हणून मी इथं उपेशनला बसले. माई नाही, बाप नाही, दोन तीन भाऊ गेले तर उपेशनला बसले नाही, बहिणी गेले उपेशनला बसले नाही, माझं घर हक्का बसलं तर मी उपेशनला बसले नाही. मला काय डाऊस आहे का या जिमनी पायी आणि या इष्टिकी पायी कोणी घातपात केला का काय केलं, याची मी विनंती मागते की माझा भावाचा तपासच केला पाहिजे. सो सरकारी कुत्रे काढून आणि तपास काढला पाहिजे.
सरकारी कुत्रं काढले पाहिजे आणि ह्यांचे सोयऱ्या दायऱ्यामध्ये बी तपास काढावा आणि भावकीमध्ये बी तपास काढावा, हीच दहा बोटाची विनंती आहे माझी.
पोलीस यंत्रणेस वेळोवेळी भेटून शोध घेण्याची विनंती केली, मात्र आजपर्यंत नागेश हा मिळून आलेला नाही. त्यामुळे तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण सुरू करून श्वान पथक व सीआयडी मार्फत शोध करावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
नाव चांदणी खलनायक चव्हाण. अ, माझ्या दिराचं नाव नागेश शिवराम चव्हाण. ते तीन महिन्यापासून बेपत्ता आहे, त्याचा तपास लागाना. कंप्लेंट दिली, ते पोलीस लोक काय करीना. आम्हाला फक्त एवढा आमचा माणूस मिळावा एवढीच विनंती.
Bureau report, Maharashtra T V twenty four.